Investment करायची इच्छा आहे पण EMI जेवढे चालू आहेत की हातात पैसे शिल्लक राहत नाहीत Investment करायसाठी, अशी अनेकांची परिस्थिती आहे. आणि तुमची जर अशी असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरू शकतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी Bhujangrao Shelake. अनेक जणांशी चर्चा केल्यानंतर असं लक्षात येते की त्यांची Investment करायची इच्छा आहे पण EMI चालू आहे, हातात पैसे शिल्लक राहत नाहीत आणि अशा वेळेस Investment करणार तरी काय असा प्रश्न पडतो आणि त्याची इच्छा असूनही ते Investment करू शकत नाही. सो अशा परिस्थितीमध्ये जे काही एक्झिस्टिंग लोन आहे ते लोन रिस्ट्रक्चर करता येतं. आम्ही अनेकांचे केलेलं आहे, दहा दहा वीस वीस तीस तीस टक्के EMI कमी केलेले आहेत अनेकांचे. बरं, EMI कमी करूनही बाकीचे गोल पूर्ण करण्यासाठी जेवढे काही गुंतवणूक करावी लागते ते पण अवेलेबल झालेले आहे आणि हे सगळं प्रॉपरली करता येतं, रिस्ट्रक्चर करता येतं. फक्त तुम्ही योग्य ॲडवायझरच्या संपर्कात यायला हवे. अनेकांची अशी परिस्थिती असते की ॲडवायझर म्हणजे काय की केवळ स्कीम सिलेक्ट करतो आणि झालं असं नाही आहे. तर बरेचसे असे छोटे छोटे प्रॅक्टिकली टिप्स असतात की ज्या इम्प्लिमेंट केल्या तर अनेक गोल पूर्ण करण्यासाठी एक्झिस्टिंग कॅश फ्लो मध्येच ते फिजिबल होतं, साध्य होतं. ते कधी सोपं असतं, फक्त काही जण त्याचा वापर करतात, काही जण ह्या ॲडवायझरीचा फायदा करून घेतात, काही जण घेत नाहीत. हाच तो प्रश्न असतो. तुम्हाला जर तसा फायदा करून घ्यायचा असेल तर नक्की या नंबरवरती संपर्क करा, आम्ही तुम्हाला मदत करू. तुमच्या मित्रमैत्रिणींपैकी कुणाला जरी EMI मध्ये तो अडकलाय असं जर तुम्हाला वाटत असेल आणि त्यांनी Investment करावं असं वाटत असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you.